नमस्कार मित्रांनो, मी प्रबोध किशोर पेंढारे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल मस्ती टाईममध्ये. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण की आमच्या गावात आज SPL आहेत. SPL म्हणजे साखरी प्रीमियर लीग. तर आज साखरीच्या प्रीमियर लीग आहेत, त्यामध्ये 8 टीम एकामेकाजवळ भिडणार, त्याच्यामध्ये जो एकच मानकरी ठरणार आहे. तर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला आपण तुम्हाला एक एक व्हिडिओ दाखवतो, तुम्हाला प्रत्येक एक एक व्हिडिओ अलग अलग तुम्हाला करून पाठवणार आहे. तर तुम्ही बघा आणि कशा वाटतात त्या मला सांगा. तुम्ही बघू शकता पाठीमागं मैदान पूर्ण आणि हे सर्व प्लेयर आमचे आता सज्ज आहेत एका ट्रॉफीसाठी. तर चला बघूयात मग. फायनली आता साखरी प्रीमियर लीगचा उद्घाटन सोहळा सुरेश मिशाळ यांच्या हस्ते होत आहे.
बोल. ते ऐसा रुपये कसा रमाय गोराय पाच जणी सत्यमान कानोबा घसोबा मधुबान भावा आज आपल्या येथे SPLचे सामने खेळवण्यात येत आहेत, ती व्यवस्थितरित्या पार पडू दे आणि सगळे सुखरूप आले सुखरूप त्यांना घेऊन जा. हर हर महादेव.
8 मे 8 टीम आणि 8 कॅप्टन. तर चला बघूया कोण मारतोय बाजी. नमस्कार मित्रांनो, आमच्या गावचे वरिष्ठ खेळाडू संजय गजमल आज दुबईवरून खेळण्यासाठी फर्स्ट त्यांची IPL आहे, म्हणजे SPL आहे, साखरी प्रीमियर लीग. तुम्हाला कसं वाटतंय? जरा
मस्त वाटतंय, सगळा माहोल बघून एकदम मस्त वाटतंय, खेळायची इच्छा आता उभरली आहे.
चांगला वाटतंय ना? बघा एक प्लेअर आमचे असे आहेत ना, बाहेर गावात त्यांनी दुबई पण गाजवले आणि इकडे गावी पण गाजवले चांगलं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच आता खेळताना आणि तुम्हाला त्यांची बॅटिंगसुद्धा दिसेल. तर चला आपण बघू आता व्हिडिओमध्ये पुढे. चला
चला तर SPLचा पहिला टॉस उडत आहे, आता बघूया कोण जिंकतोय, AU striker का बादशाह बॉईज. टॉस विन झालाय बादशाह बॉईज. तर बघूया आता बादशाह बॉईज काय घेतंय.
काय प्लॅन काय असेल समोरच्या टीमला, काय कसं हे करणार ते प्लॅन काय तुमचा?
आणि पहिला प्रथम म्हणजे फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. तर समोरच्या टीममध्ये पण चांगले प्लेअर आहेत, प्रणित गजमाल, कस्तूर पेंढारी असे मोठे मोठे प्लेअर आहेत. तर आम्ही कमीत कमी स्कोअर करायचा, म्हणजे जास्त आम्ही स्कोअर करणार 40 अशी विन देऊ आम्ही त्यामध्ये.
धन्यवाद. प्रणित गजमल महाराष्ट्र टीममध्ये चांगले उत्कृष्ट फलंदाज आहेत आणि आता ते स्ट्राईक 11 AU striker, त्यांचा ऐकूया त्यांचा प्लॅन काय आहे कॅप्टनचा.
हॅलो, मला फलंदाजी करायची आहे, जास्तीत जास्त धावा कुटण्याचा प्रयत्न करू. नवीन चेंडू असेल, पॉवर प्लेमध्ये सर्वात जास्त असा स्कोअर खेचण्याचा प्रयत्न करू पहिल्या ओव्हरमध्ये. आणि सगळेच प्लेयर चांगले आहेत, तर चांगलाच खेळण्याचा प्रयत्न करू. 100% देण्याचा प्रयत्न नक्कीच करू आम्ही. Thank you.
चला मग आता बादशाह बॉईजची फिल्डिंग आलेली आहे. बादशाह बॉईजचे प्लेअर रेडी आहेत. चला बघूया आता बादशाह बॉईज विरुद्ध, तुमच्या विरुद्ध कोण आहेत रे? AU striker. तर आता बघूया काय होतंय. पहिला सलामीचा सामना आहे, तर बघूया. एका ओव्हरीमध्ये 5 बॉल फक्त सांगितले आहेत, तर बघूयात. चला AU स्ट्रायकरचे फलंदाज, सलामीचे फलंदाज मैदानामध्ये येत आहेत. आता AU striker versus Badshah boys पहिला सामना, SPLचा पहिला सामना चालू होत आहे आणि आता अंपायर आमचे बॉल घेऊन जात आहेत.
आणि गोलंदाजीसाठी आलेला आहे
तर चला बघूयात पहिला सामना कसा होत आहे.
चांगला चेंडू लाखनकर यांचा. दुसरा चेंडू प्रणित याला चांगला बॉल टाकला, यॉर्कर बॉल. चांगली गोलंदाजी करत आहे, चांगली गोलंदाजी करत आहे तो. चांगला चेंडू लेग साईडला हलक्या हाताने गेलेला आहे आणि दुसरा रन पूर्ण केलेला आहे लाखनकर यांनी. प्रणित यांनी, सॉरी, प्रणित यांनी दुसरा चेंडू पूर्ण केलेला आहे. आपल्या कशा पद्धतीने बॅटिंग करता येतो. चांगला ball, Lakhankar left hand bowler आहे. बॉल पडल्यानंतर थोडी साईड चेंज होत आहे. चांगला गोलंदाज आहे. फार मोठा हिट मारत आहे का ते बघण्यासाठी सज्ज सगळे. पंचांचा निर्णय वाईट बॉल. आतापर्यंत चांगली नाही, बघूया. एक हा हिटर बल्लेबाज आहे. चांगला प्रयत्न केलेला आहे. झेल मेन हा आउट झालेला.
दुसरी ओव्हर घेऊ बादशाह बॉईजकडून दुसरी ओव्हर घेऊन येत आहेत महेंद्र रामाने. पॉवर प्लेची ओव्हर आता संपलेली आहे. बघूयात आता प्रणित गजमल स्ट्राईकला आहेत आणि नॉन स्ट्राईकला आहेत मिलिंद आंबेकर.
महेंद्र रामाने पण चांगले गोलंदाज आहेत महासे टीमचे. तसेच.
चांगला बॉल, प्रणितला का बॉल समजला नाही.
डॉट. प्रणितला बॉल काय समजलेला नाही आहे. तर चला बघूया.
चांगली गोलंदाजी करत आहे
महेंद्र रामाने खूप चांगली गोलंदाजी केली. पहिला गोलंदाज पॉवर प्लेचा संपलेला आहे आणि आता 5 प्लेयर 30 दायऱ्याच्या बाहेर असणार.
रामाने बंधू. दुसरा चेंडू प्रणित याला, पहिला चेंडू एकदम चांगला. दुसरा चेंडू प्रणित याला, बघूया.
दुसरा चेंडू घेऊन येत आहेत हरीश महेंद्र रामाने आणि
चांगल्या पद्धतीने शॉट केलेले आहे, बघूया झेल होतंय काय.
झेल सुटलेला आहे.
आणि इथे धावसंख्या वाढत आहे. बघूया तिथे चेंडूत काय करत आहे. मोठा फटका मारलेला आहे आणि इथे कॅच ड्रॉप केलेला आहे प्रणित याची. तशीच गेंदबाजी तेवढी चांगली. फार येते गोलंदाज आहेत.
माझ्या 5 बॉलची आहे.
बघूया पहिल्या चेंडूवर विनायक आंबेकर आणि कॅच ड्रॉप केले. बघूया काय करते मिलिंद आंबेकर. पंचांचा इशारा व्हाईट बॉल.
बघूया भाई 10-15 बॉलाचा रनअप. या टाकला चेंडू आणि मिलिंद यांनी टोलवलेला आहे. सुंदर असा फटका, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण झाली. तेरा दुसरा चेंडू भाई घेऊन येत आहेत. बघूया टाकला चेंडू आणि मिलिंद यांना काय समजलेलं नाही. खूप सुंदर असा चेंडू टाकला होता भाई मिलिंदसाठी टाकलेला चेंडू आणि मिलिंद यांना पुन्हा एकदा काही समजलं नाही. बघूया आणि बॅटची कडा घेऊन विनायक आंबेकर यांनी सुंदर पुन्हा एकदा भाई तयार. भाईने टाकलेला चेंडू आणि खूप सुंदर असा प्लेस केला होता ऑफच्या दिशेने आणि एक धाव. मग या टाकलेला भाईने टाकलेला चेंडू आणि प्रणित गजमल यांनी मारला होता त्यावरती सुंदर आणि त्या SPL चा पहिला षटकार प्रणित गजमल यांच्या बॅटमधून निघालाय. म्हणजे उत्कर्ष बघूया सुंदर आणि सुंदर असा टोलवलेला गोट्याने आणि त्यावरती एक धाव. एक धावाने संघाची वरती धावसंख्या भरली होती 21. आणि पंचांनी घोषित केलेला आहे व्हाईट बॉल. त्याने त्यांच्यासाठी संगीताने टाकलेला चेंडू आणि त्यावरती टोलवलेला आहे प्रणिताने. बघूया झेल होतोय का आणि झेल झालेला आहे. सुंदर झेल पकडलेला आहे तो. संगीत यांचा सामना करतील. या संगीताने टाकलेला चेंडू रोहन यांच्या टीमने रोहनने अक्षरशः टोललेला आहे. सुंदर असा फटका, त्यावरती एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव पूर्ण होतोय का बघूया आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण आणि त्यावरती रनआउट बघूया कोण संजय यांचा सामना करतील. उत्कर्ष संजय यांनी टाकला चेंडू आणि बीचच्या रूपात एक धाव. बघूया आणि हा चेंडू पुन्हा टाकायला लागेल संजय यांना. बघूया संजय यांनी टाकलेला चेंडू आणि त्यावरती गोट्यांचा प्रहार झालेला आहे आणि खूप सुंदर अशी तिथं फिल्डिंग झाली आहे सागर शिगवण यांच्याकडून आणि 2 धावा पूर्ण झालेल्या आहेत. तिसऱ्या धावाचा प्रयत्न होतोय का बघूया आणि तिसरी धाव सुद्धा पूर्ण आणि चौथ्या धावेवरती चेंडू.
कॅच महत्वाची. गणपती बाप्पा माते की.
चला बादशाह बॉईजचे सलामीचे फलंदाज सागर शिगवण.
20 चेंडूमध्ये तुमचा निर्णय काय असेल? बघूया गणेश कांबळे तुमच्याकडे आलेला आहे पहिलं
चला मग आता सेकंड इनिंग चालू झाली आहे पहिल्या सामन्याचा. बादशाह बॉईजचे सलामीचे फलंदाज सागर शिगवण आणि लाखनकर.
क्षेत्ररक्षण, तर तुमचा कमीत कमी
आणि
आणि इकडे झालेलं आहे सुरुवात आणि पहिल्या चेंडूवरती झटका लागला तो भाई यांच्या रूपाने नयन आणि सुंदर असा झेल घेतलेला आहे आणि गचाळ क्षेत्ररक्षण रोहन यांच्याकडून गचाळ क्षेत्ररक्षण झालेलं आहे आणि यावरती 4 धावा स्ट्राईकला आहेत ते सागर शिगवण. बघूया बादशाह बॉयज संघाचे संघ मालक आणि सुंदर असा आणि इकडे सुंदर असा फिल्डिंग केली होती ती सीबी गोत्या संजीव यांच्यासाठी. संजीव बघूया टाकलेला चेंडू आणि संजीव यांनी त्यावरती केलेला प्रहार बघूया आणि झेल बाद. मोठा झटका पुन्हा एकदा बादशाह बॉयज या संघाला. या पंजाने टाकलेला चेंडू सागर यांच्यासाठी आणि पंच एक धाव. प्रणीत दुसरा चेंडू घेऊन सागर यांच्यासाठी, पण त्याने टाकलेला चेंडू आणि सागर यांच्यावरती उतरलेला फटका. बघूया एक धाव पूर्ण. दुसऱ्या धावाचा प्रयत्न पण सागर आणि अक्षय यांना थांबवलेलं आहे. चेंडू घेऊन ते आणि त्यांचा सामना करतील अक्षय. पण त्याने टाकलेला चेंडू आणि पण चौथा चेंडू घेऊन येते प्रणीत बरला बाहेर गेला टाकलेला चेंडू आणि अक्षय याने त्यावरती केलेला प्रहार उंच असा गेलेला आहे. ढगाला चलावणी देत आहे आणि खाली आहेत ते सीबी सीबी यांनी झेल सोडलेला आहे आणि त्या 11 धावा. पुन्हा एकदा प्रणीत अक्षय यांचा सामना करतील. या अक्षयाने मारला चेंडू त्यावरती गोलू यांच्याकडून फिल्डिंग खूप सुंदर अशी झालेली आहे. बघूया आणि रनआउट होत आहेत का नाही. त्यावर चेंडू अक्षय अत्यंत टाकलेला चेंडू आणि अक्षयने त्यावर उतरवलेला फटका लेगच्या दिशेने आणि सिंगल धाव.
असेल तर 10 बॉल मध्ये 16 धावांची गरज आणि टाकलेला चेंडू गोट्याने आणि वाईट बॉल. 15 10 पावलांचा रनअप आणि अंपायरला करून टाकलेला चेंडू शॉर्ट पिच होता. अक्षयानं सागरानं काही समजलेलं नाही त्यावरती का आणि सागर शिवाय स्ट्राईक करतील बघूया. आणि खूप सुंदर असा टाकलेला चेंडू यॉर्कर लेंथचा आणि त्यावरती केलेला आहे एक धाव पूर्ण आणि दुसरी धावांचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण झालेली. सीबी रन करतात अंपायरला पार करून टाकलेला चेंडू सागर यांच्या वाटून सागर यांनी त्यावरती केला प्रहार. एक धाव, एक धाव पूर्ण झालेली आहे. दुसरी धावचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा, दुसरी धाव. तिसरा चेंडू घेण्याचे ते सीबी सागर आणि सागर यांना काय समजले नाही चाललंय आणि अंपायरला पार केलं आणि टाकलेला चेंडू सीबी याने आणि सागर शिगवण यांनी त्यावरती मोठा केला प्रहार आणि हा एक लांब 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 षटकार आणि बादशाह बॉयज संघ विजयी झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. पुढे चालू.
विनिंग शॉट मारून जात आहे सागर शिगवण. संघ मालक, दोन्ही संघ मालक आपल्या संघाला विजय करून जात आहेत.
सागर शिगवण याने खूप.